तर हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. मी आले आज जेवायला, दोन अडीच वाजल्या तर जेवून आताच बसले आणि दुपारच्याला जेवायला आले. आणि आमच्या इथं ना ग- घर नाही, भूतानी भरलेला काहीतरी काय म्हणतात ना ते तसलं या. थोड्या वेळ जेवायला आलं का नुसतं ह्यांची नुसती भांडणं आणि शनिवार रविवार तर येऊच नाही मला तर असं वाटतं. कंटिन्यू शाळा, रविवारची सुद्धा शाळा असा असं वाटतं सात वाजता शाळा भरावं आणि संध्याकाळी आठला सुटावं. नजी ना सकाळच्या पारी उठल्या उठल्या जाते ना आणि संध्याकाळी झोपायच्या टायमाला घरी येते ना. भूतांनी असं नको नको केलं या. थोड्या वेळ माणूस जेवायला यावं का नाही यावं असं झालंय मला तर घरी. हो का अशी बिनलाजासारखे कपडे पांघरून बसायचं परत दाखवीन म्हणून. एवढली मोठाली घोड झाल्या ती काय बारीक आहेत काय का आता तरी येड्यावानी करतात. नको नको झालं या. ह्याने त्याला हाणायचं का त्याने ह्याला हाणायचं. तो बारका जातोय शाळेकडं आणि ह्यो बसतोय वहीन पुस्तकं घेऊन. आम्ही गेलो का झोपत असं ह्या दिवाणावर इथं. हा आणि मी जेवायला आले का तो बारका पण येतो, शाळा बांधून टाकतो. आणि परत इथं पण कोण नाही, लग लग्न कुठं कुणाचा काय कार्यक्रम काय कुठं काय, बाकीची जात्या गेली तिकडं का त्याला शाळेकडे जावं लागतं. आणि ह्या ही घरी इथं घरातनं नाही ह्याला बाहेर निघू वाटत कुठं. आणि बोलायला चरा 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 माणसाला माघारी बोलतो निसता. मी जेवायला आले का तो पण येतो शाळा घेऊन का लगे ह्याचं झालंच चालू, ह्याला ह्याने हाणीन, चपलाने हाणीन, काठीने हाणीन, लाताने हाणीन. एक नंबरचा अं, अं, खंदूस आहे. भूताने हे केल्यावर आणि सारखं नुसतं नको नको. एखाद्याचं डोकं डोकंच फुटून जाईन मस्त एखाद्या दिवशी. राहायचंच नाही ते डोकं नीटनीटकं. घरी यावं का नाही यावं, किती बी झाडून आणि राड आवरून नीटनीटकं ठेवून जा. कोंबड्या घर घरात येऊन सारं ही करून तरी ह्याला डोळं गेल्यासारखं करतो ह्यो. नको नको झालंय. कामाचं बघाव का घरचं बघाव. हे आहेत नुसती खायला प्यायला आणि बसायला आहे ती. ह्यांना नुसते कोंबडीने ही बाहेर हाणा येत नाही. नुसतं हा असं हुस हुस असं सुद्धा करा येत नाही कोंबड्याला. लोकाची लेकर भांडी घासत्यात, धुणं धुत्यात, धु धुणं काढून सुद्धा ठेवत्यात. आणि ही नुसती ह्या कामाची तर फक्त खायला पाहिजे. खायला पैसे काय घ्यायला, मला ही घ्यायचंय मला ती घ्यायचंय, फक्त एवढंच येते ह्यांना, बाकी दुसरं काहीच येत नाही ह्यांना. गदडी झाल्या ते एवढली मोठाली पण अकल नाही. बोलल्या तर सगळ्याला राग येतो, बोलणाराच तोंड दिसतं नुसतं. हे काय करतात ती नाही दिसत. हे बघा ना काय केलंय. हो का, इथनं दारातनं कोंबड्या येऊन कोंबड्यांनी घाण करून त्याच्यावर माती टाकून ठेवली. मला येऊस आधीच कोंबड्या घरात नसत्या येऊन दिल्या, आता कशाला एवढं झालं असतं का? घाण केली असती कोंबड्यांनी.
कोंबड्याला बी जणू इथंच अं, दोन चार पोती खायला आणून टाकल्या आणि हे करायचं. आणि असं प- वहीन पुस्तक घ्यायचं मांडीवर आणि बसायचं निवांत, झोपत असं नाही पांघरून. हे मी घडी घालून तिकडे सकाळी ठेवून गेलते, ह्याने इथं घेऊन पांघरून झोपत असं नाही. हे मला माहिती काही कामाचं नाही, नुसतं नाटक करतो अभ्यास करायचा, बाकी दुसरं काय नाही करीत ही. नुसती पुस्तकं आणि वह्या आणि तीन तीन चार चार हजाराचे घ्यायला लावतात, कधी त्याला उघडून सुद्धा बघत नाहीत नीटनीटकी. नुसती कष्ट करा, नुसती राबायला लावतात, नुसतं काम करायचं, ह्यांच्याच भरत्या करायच्या, वह्या पुस्तकं दप्तर कपडे, आणि ह्यांनी जायचं महिन्यातनं चार दिवस आणि तीन दिवस शाळेत. मेंढरं घेऊन द्यावा ह्यांना पाच पाच सहा सहा अं, अं, अशी मोठी मोठी शारदा काही कुरं काही मेंढरं काही, म्हणजे सांभाळायच्या चांगल्या लायकीची ही. लाज पण वाटत नाही.